चॉकलेट हौजी हाऊस सगळं रेडी आहे. हे अण्णा सगळं रेडी. हाऊजी करायला हाऊजीचा गेम चालू करतो. ट्युशन वर आहे. चला मग चालू करा गेम. चलो, आज श्रवण नाही त्यामुळे सांगता. तर मित्रांनो, आता आपण करतो आरती घरची. आज आहे सेकंड लास्ट आरती. आज उद्या आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. तर बच्चा कंपनी रेडी आहे ना सगळे? आज आरती एकदम मोठ्याने करायची, मोठ्याने. गणपती बाप्पा. आमचा श्रवण नाही आज, श्रवण आज कुठे बाहेर गेलाय. तर मस्त मस्त आरती करू. आज काय खायला काय रे पोरांना? मंचुरियन. आज ए प्रख्यात कुठे गेला प्रख्यात? आज प्रख्यातचे पप्पा आज मंचुरियन देणार आहे. तर फुल धमाल असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. मित्रांनो, आरती झाली आहे, मस्तपैकी आरती झाली आहे. आज प्रसादाला आहे काय काय लापसी. लापसी आहे प्रसादाला मस्त. ए पोरांनो, उद्या काय करायचं विसर्जनला? खायला काय करायचं? दाल तडका राईस फायनल आहे का मिसळपाव करायचा आहे? जिरा राईस आणि दाल तडका. ओके, जिरा राईस दाल तडका बाबू. आणि दालचा राईस नको मग, दालचा राईस नको, दाल तडका आणि फायनल ना? ओके, चला उद्या आपण तेच करूया मग, बघू. मिसळपाव नको, मिसळपाव करूया ना. तेलकट आहे का? वेगळं मग काय राजू काय करायचं? बस, हे राजू बोलला वेगळंच करायचं, सगळ्यांपेक्षा वेगळं. ओके, दाल तडका जिरा राईस. ओके, चला चला आता प्रसाद घ्या. मी बनवला, मला कसा झाला सांगा मला. अरे मीच बनवतो सगळं. हा घ्या, अजून जास्तीत जास्त घ्या. आले म्हणून रामेश्वरी आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. इकडे कसं आहे? इथे थांब. कसं आहे? छान आहे. अरे आवडलं की नाही तुला? आयला ऐकत नाही. तर मित्रांनो, इथे आपल्या आहे मंचुरियन आलाय, चटणी आहे आणि आपली टीम सगळी रेडी आहे. उभ्या कमी का खोकला येतोय किंवा मस्त एक नंबर मंचुरियन आहे. कसं आहे बाबा? पक्क्यात रुद्रा फुल सगळ्यांच्या बच्चे कंपनीची सोय आहे.
थोडेसे तिकडून साईडला उभे राहा. बसा.
ए इकडे ये तू, इकडे ये तू.
शिवराज, थोडा मागे सर.
शिवांश इकडे.
काय काय झालं हो ना?
कसं आहे शुभम?
एक नंबर.
कसं आहे बा? नक्की यांना कसं आहे? नक्की. तर मस्ती ते पार्टी चालू आहे मित्रांनो.
हे कोणाचं आहे?
चटणी सॉस उरले, मोदक पण आहे.
कोणाचं आहे?
वाव.
हे समीर, ते कोणाचं आहे?
घे ना घे. प्रख्यात ओके आहे ना? आवडलं तुला? प्रख्यातच्या पप्पांनी दिली आपल्याला पार्टी, तर मंडळाच्या वतीने त्यांना खूप खूप thank you. दाद्या पाचची भारी आहे. जेवू आता, डायरेक्ट जेवतोच आहे. एक नंबर ना. चला आता आवरा, आता हे सगळं क्लीन करायचं तुम्हालाच. आजच्या दिवशीचं दर्शन मित्रांनो. मंचुरियन खाऊन झालंय, भाऊ सगळे कामाला लागले, सगळे सॉस वगैरे सांडलेले. तर रुद्र आणि साई या दोघांना कामाला लावलंय, बाकीचे टीम मेंबर बाहेर आहे सगळे. रुद्र एकदम व्यवस्थित आहे, एकदम क्लीन व्हायला पाहिजे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग एकदम छोटा झालाय, कारण की ऑफिसचं काम पण होतं, लेट सुरुवात केली. मंचुरियन आज प्रकार आपण मंचुरियन खाल्ले ना, प्रकाशच्या पप्पांनी आज दिलेले मंचुरियन, मस्त मंचुरियन खाल्ले, हौशी खेळलो, आरती झाली. आज आपल्या घरच्या गणपतीचा सेकंड लास्ट दिवस आहे, उद्या विसर्जन असेल. विसर्जनचा ब्लॉग एकदम मस्त असणार आहे.
शुभम ऍक्टिंग करायचं बंद कर प्लीज. आणि मंचुरियन A1 मधून आणले.
हाऊजी A1, हा A1 मधनं आणले, छान होतं मंचुरियन. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
आवडला असेल तर करा, शेअर करा,
आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
लवकरच भेटूया नवीन मध्ये, तोपर्यंत टेक केअर.